नमस्कार, मी इंद्रनील कामत. मी आता अशोक मा.मा. या मालिकेच्या सेटवर आहे आणि सध्या खूप कमाल मजा येते, कारण इतकं अफलातून काम होतंय आणि अशोक सरांसोबत काम करायला मिळतंय, ही एक पर्वणीच आहे माझ्यासाठी. सो या, असं सगळं चालू आहे आता.
तुम्ही तुमची मी एक पोस्ट बघितली, तुम्ही हिमालयात आल्यासारखं वाटतंय, तुम्ही असं का तुम्ही म्हणाले?
अ, कारण अ, अशोक सर इतके लेजेंडरी आहेत की त्यांच्यासोबत काम करायला मिळणं ही संधी दरवेळेला प्रत्येक करा कलाकाराला नाही मिळत आणि ती मला मिळाली. साधं त्यांच्यासोबत अ, बाजूला उभं राहणं हे सुद्धा अ, स्वप्नवतच आहे, पण त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय, डायलॉग शेअर करायला मिळत आहे मिळत आहेत, स्क्रीन शेअर करायला मिळते, त्यामुळे I am grateful की मला ही संधी मिळाली आहे. आणि या अ, मी सध्या त्यांना खूप प्रश्न विचारतोय, अ, पण मला असं वाटतं की अ, जेवढा वेळ मिळतोय तेवढा वेळ ॲक्टर म्हणून मला स्वतःला कसं इम्प्रूव्ह करता येईल यावर घालवायचा माझा प्रयत्न आहे.
भरपूर कालांतराने तुमची सिरि याच्या आधी एक सिरियल आली होती, प्रीतीचा
वणवा उरी पेटला.
त्याच्यामध्ये रसिका म्हणून तुमची एक ॲक्ट्रेस होती, म्हणजे तुमची हिरोईन होती, हीच ॲक्ट्रेस ह्या सिरियलमध्ये पण आहे. तर ह्याच्यामध्ये काय ट्युनिंग असणार आणि तुम्ही याची मध्येच एंट्री घेतलेली आहे, तर नक्की काय असणार?
नाही, आमची केमिस्ट्रीच वेगळी आहे.
एक तुमची एक तू मैत्री म्हणून तुम्ही दाखवली आहे.
नाही, आमची केमिस्ट्री वेगळी आहे. म्हणजे पिरतीचा वणवा उरी पेटल्याला आम्ही रोमॅन्टिक कपल म्हणून लोकांसमोर आलो होतो, पण आत्ता आमची मैत्री लोकांसमोर येते आणि कर्कटक आणि कंपास असं जे इक्वेशन आहे ते लोकांसमोर येत आहे आणि ते अफलातून आहे. मला असं वाटतं की अशी मैत्री प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक मित्र आणि अशी एक मैत्रीण असतेच ज्याच्यासोबत आपण फ्रीली वागतो. म्हणजे आपण वर्षानुवर्ष भेटतही नाही, पण जेव्हा भेटतो तेव्हा तो वेळ अमेझिंग असतो. तर मला वाटतं की ही केमिस्ट्री लोकांना जास्त आपलीशी वाटेल आणि ती वाटतीये. लोकांचा रिस्पॉन्स अमेझिंग आहे. मला असं वाटतं की त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद मिळतोय. I am blessed.
त्या सेटमध्ये, त्या ह्या पूर्वीच्या सेटवरती तुम्ही काम करताना आणि ह्या सेटवरती काम करताना थोडा काय म्हणजे वेगळं पण वाटतंय, एक दडपण येत आहे का?
मला असं
एक अशोक मा.मा. पण समोर तुमच्या समोर उभे आहेत.
ऑफकोर्स, म्हणजे प्रेशर तर आहेच, कारण अशोक सर सोबत आहेत आणि अ, माझा पहिला दिवस असा होता की मी परत तेच म्हणतो की लहानपणापासून आपण त्यांना पाहतोय आणि त्यांच्यासोबत काम करणार आहे हे जेव्हा मला कळलं तेव्हाच एक प्रेशर, पोटात गोळा, बटरफ्लाईज हे सगळंच होऊन गेलं होतं. पण अ, एक गोष्ट अशी आहे की ते आपलंसं करून घेतात, ते ह्युमरस आहेत, त्यामुळे ते असा आधेमध्ये विनोद करतात की आपल्याला वाटतं की अरे देवा, हा माणूस आपल्यासोबत विनोद करू शकतो आणि तेव्हाच ती एक fourth wall ice breaker moment तयार होते.
आता तर आपण सेटवर आहोत, का आपल्याला जास्त वेळ नाही आहे, तर जाता जाता या आपल्या प्रेक्षकांसमोर तुम्ही काय सांगा तुमच्या नवीन भूमिकेबद्दल, या नवीन करकट्टा आणि कंपासबद्दल तुम्ही काय सांगा प्रेक्षकांना?
नाही, मला असं वाटतं की तुम्ही अं, आजपर्यंत जे प्रेम दिलेलं आहे, जो आशीर्वाद दिलेला आहे, तो असाच यापुढे अं, आम्हाला द्या. या सिरियलला तर मिळतोच आहे. अं, आम्ही तुम्हाला बेस्ट एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतोय आणि तोच प्रयत्न आमचा नेहमी राहील. Thank you.